बातमी आहे Nashik मधून. Nashik मध्ये पावसाचा धुमाकूळ. वडाळा परिसरात भिंत कोसळून 5 जण जखमी झाले आहेत. Nashik मध्ये पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. Nashik मध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे वडाळा परिसरातील भिंत कोसळली आहे. या दुर्घटनेमध्ये 5 जण जखमी झाले आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, या संदर्भात काय अधिकची माहिती?
काल रात्रीच्या वेळेस Nashik आणि परिसरामध्ये मुसळधार पावसाने जे हजेरी लावल्याचं आपल्याला बघायला मिळालं. मागच्या काही दिवसांपासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होत होती आणि या सगळ्या गोष्टीनंतर काल ज्या आहेत पावसाने Nashik शहर आणि जिल्ह्यातील काही भागांमध्ये दमदार जे हजेरी लावली आणि या सगळ्या गोष्टीमुळे Nashik च्या वडाळा परिसरामध्ये भिंत कोसळून 4 ते 5 जण जखमी झालेले आहेत आणि त्याच पद्धतीने तिसगाव असेल किंवा उमराणे परिसरामध्ये 2 जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. आपण बघितलं की मागच्या काही दिवसांपासून Nashik जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली होती. आता सुद्धा जवळपास 400 टँकरने Nashik जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावामध्ये पाणी पुरवठा करण्यात येत आहे. भीषण पाणी टंचाईमुळे पाऊस कधी येतो खरं तर याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले होते, पण काल पावसाचं आगमन झालेलं आहे. रात्रीच्या सुमारास Nashik शहर आणि परिसरामध्ये मुसळधार पावसाने जी हजेरी लावलेली आहे, पण अजूनही मुसळधार पावसाची अपेक्षा कायम आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.